किती वेळ झाला ह्या माणसाले, गेला का वाचा बाजारात का बंदा बाजार आणि ते का उचलून काय करते तर थैला भर भाजीपाला आणायला पाठवलं तर अजून आला नाही.
बाबा मावशे, कोणाची वाट पाहताय तू येतं? कोण येणार आहे?
अरे हा माझ्या घरचा कवाचा गेला बाजारात तर अजून बाजारातून आला नाही का तिकडे गेला दारू ढोकसाले तर. साऱ्या सकाळपासून जाते बाजारात, मग दारू ढोकस ढोकसून राहते ना, मग आणते सडले सुडले भेद्र. तुम्ही चालले का बाबू तिकडे बाजारात? बाजारात चालले तर पाहिजे बरं थोडंसं लक्ष करून आणि दिसन तर पाठवून देता घराकडं.
हो हो मावशी, मी तर चाललो बाजारातच म्हणा.
कोणत्या कलरचा शर्ट घालून गेला होता?
अबे हे पण लाट्या चेहऱ्यांना ओळखू शकत का तू? चेहऱ्यांना ओळख ओळखता येते ना तुले? मग एकदमच मुयार दिसून राहिला तू, कसं का पोट्टा?
बाहेर झाला का रे पूजा? तू का ओळखत नाही का त्या मावशीला?
हो ना, कसं का डोकं फिरल्यासारखंच बोलून राहिले आता.
अहो ओळखतो, पण आता शर्ट मध्ये कसं कलर कलर शर्ट लावून राहते, कोणा कोणाचा कोणता शर्ट आता ओळखूत आला पाहिजे ना. बरं जा जा, दिसन तर सांगा पटकन मला आणि म्हणजे पाठवून द्या घराकडे जाऊ दिसन तर त्या अं, लवकर तसं बोलवत आहे ना घरी मावशी म्हणा. रात्रभर राहते म्हणा बंदा बाजार आणले म्हणा उचलून मग.
पजा पाय बरं तिकडं, मी इकडं पाहतो, तू तिकडं पाय बरं, दिसन तर सांग ना मला मावसा काही दिसन तर.
बरं हो हो राजा भाऊ.
ए दिसला का पजा, दिसला का तुला?
अगं नाही ना का, नाही दिसला ना.
अबे साला घराकडे घेऊन तर नाही गेला तर चल बरं गावाकडे जाऊन पाहू, म्हणजे गावात जाऊन पाहू, आपल्या फिरून पाहू गावामध्ये कुठं आहे का ना आता.
अबे हो राजा भाऊ, त्याचं काही सांगता येत नाही, साला तो धरते न टिल्लू मारून घेते ना आपला, म्हणून साला कुठे पडून राहते. चल जाऊन पाहू. अबे राजा भाऊ हा कुठं दिसूनच नाही आला बे, कुठं गेला तर असा? अबे राजा भाऊ इकडं ये, इकडं पाय, हा कुठं धसून आहे तर.
काय झालं, काय बोंबलं एवढं ना?
अबे तर राजा भाऊ मावशाला पाय ना, ह्या कुठं धसला तर. अबे लेका ह्या नालीत धसून आहे, वर तर पाय ना खालतं मुलक झालं याच. ज्ञान मारले बाबू चार पाच टिल्लू होतं अशा असा झाला.
कुठं आहे बे?
हेवा हेवा त्या डोळ्यासमोर दिसत नाही का, भोकना झालास का?
अबे हो बे हो पजा, आज काय करणार या मावशाचं, आज घेते मावशी पिशाऱ्याचा चांगल्या रीतीनं. बे पजा पण चल चाल, पहिले त्याला काढू लागू आपण, आता साला अजून तो बुडून का म्हणते नाकटून बुचकाडून असेल भाऊ का. पाय पाय.
अगं मावसा काय करू लागलास ग इथं? तहान लागली होती का तुला? तहान लागली होती इथं पाणी प्यायला आला का? तर धसला येतं नालीमध्ये.
हा बे पोट्टे साला काही समजत नाही म्हणून माझ्या घर रोखलं म्हणून मी धसलो. माझ्या घरासमोर अशीच नाली आहे का नाही, पाय टाकतो बा मला, जातो मला घरात. मला वाटलं माझा दरवाजा होय म्हणून घुसायला गेलो मी.
हो बे पजा, दारू मा मावशाने पिली का मावशाने दारू पिलं काही समजून नाही राहिलं. बोलत कसं आहे का कसं आहे तर साला सुदबुद नाही त्याला काहीच. ले काय आपण जाऊ काढायला साला आपल्याला घेऊन पडून जा माय बन त्याचा.
अबे पण राजा भाऊ काढायला तर लागलच ना, आहेच कोणी तर आपण दोघंच जण आहोत.
नाही हो, ते तर आहे म्हणा, आपल्याला काढायला लागणार. चल पाय पजा, जोर लगा के हैसा, जोर लगा के हैसा.
अबे ह्या माणसा तर वारल्या भोकाचा एवढा कसा जड आला भ्या, सारा पिऊन पिऊन आला का नाही तर पक्का पाणी भरला काय ना पोटात. काही करता उचलल्यानं उचलत नाही आता.
मावशा काय खाल्ला होता का?
दिसत नाही का बे पोटोवर आणि इकडं पाणी पितात, आलो तिकडून शेण खाऊन.
हा, ते तर दिसून राहिलं मला तू काय का खाऊन आला बा म्हणून, का खाऊन आला म्हणून. बे बरं झालं बे राजा भाऊ निघला त्या.
कोण बे पजा? चाल मावसा, मगांपासून जी मावशी वाट पाहताय, गेला कवाचा म्हणे भेद बंदा बाजारात खरेदी करून येतेस का म्हणे तुले म्हणे. काही समजते की नाही तुले, हाय का नाही काही थोडस? आणि नुसता दारू ढोसाला जात जाते.
राजा भाऊ आता याचा चांगल्या तऱ्हेने पिसा घ्यायचा ना मावशी याले, याच्या बसती याच्या छात काढावून तिथे याले. त्याचा बदारी तर नाही दिसत ना का बंद साला टिल्ल्या पिल्ल्या आहे ना, जेवढे पैसे द्यायचे तेवढे पैसे द्यायला टिल्लू पिऊन टाकले बस. नालीमध्ये असला का?
चला पोट्टे मला घरी नेऊन द्या बरं, चला.
हो बे हो पजे, चल नेऊन देऊ साला. नाही तर आता तर ह्या नालीमध्ये पडला साला, तिकडे जाऊन कोणत्या गटारात पडते का काय आता काय माहीत साला. संडासाच्या गटारात बी पडला तर तेच पाणी पिंच्या माय पण अजून.
बरोबर, चाल चाल नेऊन देऊ. एकशे वीस रुपये खरेले मागून टाकू मग मावशीले.
ए लीला मावशी कुठं गेलीस व? आणलं पाहिजे, आणला पाय मावशाला आणलं पाय. कुठं गेलीस तर पाय ना कसा भरभूर होऊन आहे तर.
अगे माय, हा बकरा कुठं जाऊन बसला होता बहीण माझा डुक्कर कुठचा, याले कुठं क- कोणती नाली भेटली रे पडाले रे याले. मी चांगल्यान तरी सांगितलं का भाजीपाला घेऊन ये लवकर, घेऊन ये लवकर, आणि हा डुक्कर कोणत्या नालीमध्ये जाऊन पसरला होता तर याले कोणता डोबान भेटलं होतं तर तिथं.
हो जाता जाता रस्त्यानं मला स्विमिंग पूल पडला तर मी तिथं पोहत होतो, तोची ताण लागली, पाणी पिलं.
भाडू रंग्या, तुले का तेच भेटलं होतं का गटार? हा, नालीतलं पाणीच प्यायला भेटलं तुले? तुले का घर नव्हतं का? घरी येऊन तर पाणी प्यायचा होय. हा बे राजा भाऊ, मावशी तर मस्त बावरली बी याच्यावर, आता चांगल्यानं धुती आले.
अबे तर तू चुपचाप राहणार साल्या, ना तर तू काढ ना कटार घेईन शिफ्टीन माया मारा त्या दांड्या दांड्यावर.
कुठं भेटला रे ह्या बकरा तुम्हाला? कोणत्या कोणत्या ह्याच्यात पडून होता, कुठं होता असं लोरून या डुक्कर?
अहो मावशी, ह्या नाही का बाजाराच्या रस्त्यानं सुद्धा पडून तिकडे त्या नालीमध्ये तिकडं आता याले का ताण लागली का का लागली का का करायला गेला तर त्या ना नालीजवळ होत, म्हणजे नालीमध्येच होता पडून. दिसला बा पजाले पजाले दिसल्याबरोबर मग आता मी गेलो उचलले, उचलू लागलो, मग आणलं त्याले घरी. पाय ना कसं आहे, हल्ल्यासारखा भरून आहे कोणत्या म्हणजे असा लोरून होता का नाही तिथं, हल्ल्यासारखा पक्का पसरून होता.
नाही तर का देवा, माया माग मोठे आहे रे बाप्पा याले. या बकऱ्याला किती सांगू मी? हा, ह्या डुकराले म्हणलं का नको पिऊ दारू, तरी आता लागला प्याले बापा. अजून काय सांगू, किती वेळा सांगू याले का दारू सोड रे, दारू सोड. हा पाय बरं, दारू पिल्याबरोबर हा अजून गेला पसरायला त्याचा हल्ल्यासारखा. एक रुपयाचा भाजीपाला नाही आणला, काही नाही. मागच्या हप्त्यात तरी चांगले सडले टमाटर आणले होते, तर या हप्त्यात तेही नाही आणले बापा यानं. हो ना मावशी, पाय बरं पाय, यानं एकही रुपयाचं नाही आणलं भाजीपाला तुझ्यासाठी, आता काय खाशी नव्हतो. घरच्या आणून देते बाबू दोन तीन भेद्र. इकडे गोबी वारत चालली बाबू याची, पण ह्या दारू ना दारू सोडायचं नाव नाही घेत ना. पाय बरं, पूर्ण गांड वाळून गेली याची.
चाल मावशी, मावशा करते माझ्या बाजार राहिला तर माझं मी बाजार करून येतो.
हो रे बापू, या रे या, जा जा बाजार करून या तुम्ही. मग लागन तर मला दोन चार टमाटर देता, येता येताच येता येता दोन चार टमाटर देऊन चालले जा लागन तर. ए राजा भाऊ, राजा भाऊ, ए राजा भाऊ, वीस रुपये मागं, वीस रुपये.
का उभी ती थांबणं साला मागतो थांबणं.
हा बाई, ते आपल्याला खरा खायला लागते ना चला, मी बाजारापुरतेच पैसे आणले, वीस रुपये मग खरा खायला येऊन जाते आपल्याला.
बरं मी काय म्हणतो मावशी, आता जातो मी बाजारातून येतो, अं, तिकडून येता येता लागेल मी तुला देतो दोन एक भेट. पण अं, आता मग वीस एक रुपये दे ना खरा खाली. आता मी आलो ना, त्या आणलो ना काका आपल्या मावशीला घेऊन, मावशीला आणलं तर आता दे ना वीस एक रुपये.
अरे का सांगू रे, याने एक रुपया नाही ठेवला रे. मग आता तुम्हाला काय म्हणून असतो का दोन भेट दे जा म्हणून, याने एक रुपया नाही ठेवला रे, एक रुपया नाही ठेवला.
आता एक रुपया नाही म्हणजे पैसे, चाल जाऊ दे, तू दहा रुपये दे, मी दहा रुपये दे, दहा दहा रुपये काढून खरा म्हणतो.
हम्म बोकलले तुम्ही, माझ्याजवळ एक रुपया नाही. मी माझ्यातून पैसे खर्च झाला, माय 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 कंबरच मोडते.
बरं चाल मावशी, येतो मग. हा येतो मी, आल्याबरोबर देतो तुला दोन भेद्र. पज्याचा सांबार की पाहिजे का तुला? पज्याकडे सांबार आहे आणि मिरची आहे.
काय म्हणलंस बकरे?
अहो ते बाजारातून आनंद राहील नाही का हो त्याच्याकडं?
हो ठीक आहे, या या तुम्ही बाजारातून या, मग आल्यानंतर मला दोन भेटले दे जा, थोडंसं चार एक कांद्या सांबार दे जा, अं, चार पाच एक मिरच्या दे जा, झालं.
बरं चल ठीक आहे मावशी, मग येतो मग आम्ही. हं?
अहो, एवढी चिकट आहे आहे का हो तू? थोडीशी दिली असती तर काय झाली असती? त्याला दारू डोक्याला मस्त दिलीस पैसे ना, आता वीस रुपये दे- नाही देऊन राहिली. मग आता मंजोबर दुबार आण म्हणून दिले कुठून रे? आता आणून देऊन असा तुले. चाल बरं भाऊ. माने खडच बोकाचा आहे पदाडे. काय आता यायला वाटत असेल, लाज वाटत असेल म्हणून हेकडी गाण केली माझ्याकडे यानं. चल, होते का नाही घरात?